जय शिवराय जय भीम मी बापूसाहेब लांडके विश्वेन पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष मी आंदोलनाला पसरून माझा जो आठवा दिवस आंदोलनाचा चालू आहे तरी मला अशी कुणकुण लागलेली आहे किंवा मी जो अर्ज केलेला आहे हे जो अर्ज आहे पाच दोन पंचवीस रोजी एस पी साहेब सातारा जिल्हाधिकारी यांना अर्ज पाठवलेला आहे की मी वारंवार हे धंद्याविषयी आंदोलन करतो म्हणून मला हे पोलीस प्रशासन कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करू शकतील किंवा मला त्यांच्या वतीने कोणतर गुंड पाठवून मला मारण्याचा प्रयत्न देखील करू शकते आणि माझ्यावर कोणत्या ना कोणत्या आरोप करून मला गुन्ह्यात अडकून माझ्यावर केस देखील दाखल करू शकतील अशी मला भीती निर्माण झालेली आहे माझ्या कानावर आत्ताच एक तासाभरापूर्वी अशी बातमी आलेली आहे की तुम्ही जास्त करून तुमचा आंदोलनाचा अवैध धंदेवाल्यांना त्रास व्हायला लागला आहे पोलीस प्रशासनाला त्रास व्हायला लागला आहे रोज रागमानात धरून आंदोलन करते काही ऐकत नाहीत आंदोलन करते त्यांचे आंदोलन संपवत नाहीत आंदोलन स्थगित करत नाहीत म्हणून हे त्यांच्या मनात आलेला असले असेल असे मला शंका निर्माण झालेले आहे म्हणून मला या माय मराठी आणि पृथ्वी न्यूजच्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की माझा पोलीस प्रोटेक्शन द्या पोलीस प्रोटेक्शन द्या मला सुरक्षा पुरवा आणि माझ्या आसपास इथं मला विचारल्याशिवाय कोणी येऊ नये अशी माझी विनंती आहे आणि मी घरी जाताना देखील मला मला आंदोलनस्थळी येताना आंदोलन सोडून घरी जाताना देखील मला सुरक्षा द्यावी ही माझी प्रमुख मागणी आहे आणि मी आता कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही माझा जीव धोक्यात आलेला आहे आणि आता कानावर आलेल्या बातमीनुसार कोण असं म्हणत आहे कोण तसं म्हणतं आहे ह्याहीपेक्षा पोलीस प्रशासनाने सोधता की मी काय म्हणतो ह्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी आणि मला पोलीस प्रोटेक्शन संरक्षण द्यावं का तर इथून पुढे ही जर आंदोलन नाही थांबलं तरी पोलीस प्रशासन किंवा ही धंदे करणारे बेकायदा आवयधंदा करे गुंडगिरी करणारे माझ्यावर कोणत्या ना कोणत्या कारणाऱ्या हमला देखील करू शकतील आणि मला कोणत्या ना कोणत्या कारणास्तव अडकवण्याचा देखील प्रयत्न करू शकतील अशी माझ्या मनात शंका आहे तरी याच्यावर मायबाप सगळ्या जनतेने पण विश्वास ठेवावा पोलीस प्रशासनाने माझ्यावर लक्ष देऊन आणि माझी प्रिंट मीडिया आहे यूट्यूब चॅनलधारक माय मराठी प्रिथ न्यूज एस के क्राईम न्यूज परत आम्हाला सपोर्ट करणारे सगळे पत्रकार बांधव यांनी मला सहकार्य करावे ही माझी तळमळीची पत्रकार बांधवांना विनंती आहे की आत्ताची जी युद्ध चाललं आहे ते अंतिम युद्ध आहे त्याच्यामुळं सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला सहकार्य करावे मला मदत करावी ही माझी सर्वांना कळकळीची कर, विनंती आहे